तुम्हा सगळ्यांना अ व्हेरी गुड मॉर्निंग. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, मी आळुके पाळुके देत सर्वात प्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग विश करत आहे. तर इथेच आहे ना मस्त थंड हवा येते, त्यामुळे उठल्या उठल्या ना फ्रेश होऊन मी इथे अशी हवा खायला येते, खूप छान वाटते इथे. मग थोडीशी स्ट्रेचिंग वगैरे केली, कारण का आज उशिरा उठले होते त्यामुळे की मी आज व्यायाम नाही केला, आज मी कंटाळा केला. मग घरामध्ये पूर्ण झाडू वगैरे मारला. तर सकाळी सकाळी मला घरामध्ये झाडू मारायला खूप आवडतो, कारण की मी हे लहानपणापासून करत आहे आणि आमच्या घरात सर्वजण करतात आणि हे हा हे रिच्युअलच आहे, ते सर्वजण फॉलो करतातच करतात. मग मस्तपैकी किचनमध्येही आले, झाडू मारला. तर इथे बघा किती मस्त उजेड येतो आमच्या माझ्या रूममध्ये. तर इथे ना सर्वात प्रथम ऊन पण इथेच येतं आणि तुम्ही पाहू शकता माझ्या किचन वाट्यावर किती मस्त वाटतंय. तर सकाळी उठल्या उठल्या मी किचन वाटाही क्लीन करते, संध्याकाळी करते पण सकाळी करते. मग मी आज बनवली होती टोमॅटोची भाजी आणि चपाती. तर जेवण बनवत बनवतच मी कॉफी पण प्यायला, म्हणलं वेळ नको वाया घालवायला. नंतर मग आंघोळ वगैरे करून आहे ना मस्तपैकी देवपूजा केली आणि मग म्हणलं टिफिन भरायला घ्यावा, कारण का आता उशीर झाला, उशीर होईल, ऑफिसला जायचं आहे. मग नंतर मी माझा आउटफिट चेक करत आहे इथे. तर हा टॉप आहे ना मी स्वतः बनवलेला आहे, सॉरी मम्मीने बनवलेला आहे, थोडंफार माझं कंट्रीब्युशन आहे. तर हा मला आणि परत एकदा अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you for watching, bye.